कधीकधी घरात अचानक सर्दी खोकल्याने अंग थकून जातं. औषध घ्यायची वेळ येण्याआधीच आजीबाईंचा एखादा छोटासा उपाय कामाला येतो आणि आपल्याला बरं वाटायला लागतं. स्वयंपाकघरातला गोडसर गूळ आणि तिखटसर काळी मिरी ही अशीच दोन गोष्टी आहेत ज्या एकत्र आल्या की सर्दी खोकल्यावर हळूवार पण परिणामकारक वार करतात. गुळाचा गोडपणा हा केवळ चव वाढवणारा नाही, तर तो शरीराला उष्णता देतो. थंड वाऱ्यात थरथरणाऱ्या अंगाला उबदारपणा मिळावा, श्वास घेणं सुलभ व्हावं यासाठी गूळ आतून कार्य करतो. दुसरीकडे काळी मिरीचा झणझणीतपणा जणू नाकात अडकलेला मार्ग मोकळा करतो. सर्दीमुळे झालेली जडणूक आणि घशातली खवखव कमी व्हावी यासाठी काळी मिरीतील औषधी गुणधर्म मदत करतात. या दोघांचा संगम म्हणजे एक छोटासा कप गरम पाणी, त्यात विरघळलेला गूळ आणि हलकीशी मिसळलेली काळी मिरी पावडर. गरमागरम पाणी जसजसं घशातून खाली उतरू लागतं तसतसा तो गोडसर आणि झणझणीतपणा एकत्रितपणे आपल्याला आतून आराम देतो. जणू काही साधा कप नाही, तर नैसर्गिक औषधाचं प्यालंच हातात आलंय अशी जाणीव होते. रात्री झोपण्याआधी असा गोडसर तिखटसर काढा घेतल्यावर शरीर हळूहळू निवांत होतं. सकाळी उठल्यावर सर्दी खोकल्याची जडणूक थोडी हलकी झाल्याचं जाणवतं. म्हणूनच आजीबाईंची ही छोटेखानी रेसिपी अजूनही तितकीच लोकप्रिय आहे. कधीकधी औषधांपेक्षा घरगुती या नैसर्गिक साथीदारांची साथ जास्त समाधान देते.